महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषेवरती सक्तीचा निर्णय घेतला. सर्व शाळांमध्ये हिंदी भाषा शिकवली जाणार. याच गोष्टीवरती Raj Thackeray यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदमध्ये Raj Thackeray यांनी सरकारला ओपन चॅलेंज दिलंय. हिंदी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सक्तीची करूनच दाखवा. गुजरात, कर्नाटका, केरला यासारख्या राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची नाही, मग महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची का? काही मोठे अधिकारी यांना फायदा मिळण्यासाठी ही हिंदी भाषा सक्तीची आहे. याच गोष्टीवरती चार पाच दिवसा अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांची ताज लायन्स हॉटेलमध्ये मीटिंग झाली होती. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना Raj Thackeray यांनी हिंदी भाषेबद्दल सविस्तर सांगितलं होतं. नेमकं त्यांच्या दोघांमध्ये काय बोलणं झालं होतं, Raj Thackeray काय म्हणाले, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आज एक विषय चर्चेत आहे, तो म्हणजे हिंदी कंपल्सरी केल्याचा, अनिवार्य केल्याचा. तुम्ही काय सांगाल? मोरे दादा सुद्धा इथेच आहे. आता याच्यावरून खूप वादंग आधीच झालाय.
असं आहे की आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं. ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण सगळे लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाहीये. भारतीय भाषा इंग्रजीपेक्षा चांगल्या आहेत. ठीक आहे, आता इंग्रजी व्यवहार भाषा झाली आहे, पण या नवीन शैक्षणिक धोरणाने सगळ्यात महत्त्वाचं काम जर काही केलं असेल तर मराठीला ज्ञानभाषा बनवण्याचा मार्ग खुला केलाय. आता आपण इंजिनिअरिंग, अभियांत्रिकी हे मराठीत शिकवायला लागलो, यापूर्वी कधीच नव्हतं. नवीन शैक्षणिक धोरणामुळे आपले डॉक्टर जे बनतायत वैद्यकीय क्षेत्रात ते मराठीमध्ये बनतायत, एम बी ए मराठीमध्ये बनतायत. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाने मराठीला वैश्विक भाषा, ज्ञानभाषा आणि अर्थकारणाची भाषा बनवण्याचं दालन उघडं केलंय आणि महाराष्ट्र सरकारने ते स्वीकारलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचा विवाद हा योग्य नाहीये.
आपण तुम्ही जर तोच जी आर बघितला असेल तर त्यात सांगितलं आहे कुठल्याही प्रकारची शाळा असो मराठी अनिवार्यच असेल, ते मराठीला पर्याय नाही आहे, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची ती शिकता येईल.
Raj Thackerayनी पत्रकार परिषद घेतली, थोडं कन्फ्युजन दिसतंय मग या निर्णयामुळे आणि त्यांच्या.
ते नाही, माझं माझी राज ठाकरेंची चर्चा झाली, त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजेत, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. एनईपी देशाकरता आहे. आपल्याला कल्पना आहे की तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे जो काही सन्माननीय श्री राज ठाकरेंचा आग्रह आहे की दोनच भाषा ठेवा, मला असं वाटतं की केंद्र सरकारने एनईपीच्या माध्यमातून तीन भाषेचं सूत्र, आणि हे काही एनईपी केवळ केंद्र सरकारने तयार केली नाही, देशभरातल्या एक्सपर्ट्सनी बसून एनईपी तयार केली. ती करत असताना कॉग्निटिव्ह पॉवर माइंडची किंवा मुलांचं मस्तिष्क कसं डेव्हलप होतं, <clears throat> त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय, अशा सायंटिफिक गोष्टीचा विचार केल्यानंतर मग हे धोरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे धोरण तयार करताना एक्सटेन्सिव्ह जवळपास तीन वर्ष चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आणि त्यानंतर ती तीन भाषांचं सूत्र आपण स्वीकारलेलं.
थोड्या वेळापूर्वी दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणतायत की हिंदी ही सक्तीची नाहीये, तो पर्यायी.
राजसाहेब, नवीन
कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय? जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही? मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाही, तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात. म्हणजे I S अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही. महाराष्ट्रातलं सरकार मराठी असेल तर मला असं वाटतं त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि तात्काळ ही गोष्ट सक्तीची मागे घेणं गरजेचं आहे. आज आमचं पत्र जाणार आहे पहिल्यांदा सर्व शाळांमध्ये आणि कोणत्या शाळा हिंदी शिकवतात ते तेच मला बघायचं.
राजसाहेब, मुळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो दाखला दिला जातोय त्यात सुद्धा सक्तीचा कुठे उल्लेख नाही करण्यात आलेला आहे.
त्याच्यातही काही नाहीये, त्याच्यात नाहीये,
मग मुख्यमंत्री सातत्यानं त्याचा दाखला का देतात? या
खोटं खोटं बोलतायत. कारण केंद्र सरकारने याच्यामध्ये सांगितलं, राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा, त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही. हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाहीये.
शाळा सुरू झालेल्या आहेत आणि आज तुम्ही पत्र सगळ्या मुख्याध्यापकांना पाठवणार आहात. बऱ्याचशा शाळांमध्ये पुस्तकांचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे.
नाही काळ
असं असताना आपण किती कालावधी देता आहात?
नाही, आजपासून सुरू होईल ते. तुम्ही काउंटडाऊनला जाऊ नका. मला असं वाटतं मी सांगितलेल्या गोष्टींवरती विचार करा.
शाळांच्या बाबतीत सरकारनं याआधीच टार्गेट सुरू केलंय का? कारण का तेरा वर्षानंतर.
नाही, मला मला एक मला ह्याच्या खोलात जाईल. मला मला सांगा, ह्या गोष्टींची गरज आहे का? तुम्ही बाकी ते सतरा वर्ष, बारा वर्ष, दहा वर्ष जाऊ नका त्याच्यामध्ये. या गोष्टींची गरज आहे का? तुम्ही आम्ही शिकलोच ना रे इथे. अ तुम्ही कधीतरी तुम्ही पण मराठी बंद जाता, कधीतरी हिंदी चॅनलला जाता आणि हिंदी बोलायला लागता ना, ते काय शाळेत शिकून जाता काय? तुमची गरज असेल त्यावेळेला तुम्ही ती भाषा शिकाल, परंतु भाषा लादायची याला काय अर्थ आहे? बरं, कोणती भाषा जी राष्ट्रीय भाषा नाही, जी एका राज्याची भाषा आहे? मग माझे हेच प्रश्न आहेत ना. प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मराठी की ही सगळी ही ही सगळी राज्य सोडून बाकीच्या त्रिभाषा सूत्र? बरं, ह्यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती गुजरातमध्ये. एवढं तर आपल्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामधल्या प्रत्येक राजकीय पक्षांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तुमचं अस्तित्व मिटवून टाकतील हे. म्हणजे तुम्ही मराठी आहात, मराठी आहात म्हणजे कोण आहात? तर मराठी भाषा बोलणारे आहात म्हणून ना. ती भाषा जर समजा मेली तर काय होणार आहे? मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं राजकारण व्यतिरिक्त आपण सगळ्यांनी एकत्र नीट गोष्टींचा विचार केला पाहिजे. उद्या सगळ्या गोष्टींमध्ये हिंदी यायला सुरुवात होणार, कळलं का? आणि मग एकदा ते घुसलं नंतर नाही काढता येणार तुम्हाला. या आजच ठेचायला पाहिजे. ठीक आहे,
राज्यात
I S I S लॉबीचा तुम्ही उल्लेख करत होता, I S lobby हे म्हणून पाहते, आपल्याकडे काही तक्रार आली का? कोण आहे त्याच्या मागे?
आहेत माझ्याकडे नाव आहेत.
खरं पाहिलं तर Raj Thackeray जे बोलतायत ते योग्य बोलतायत. कारण जर गुजरातसारख्या, केरळसारख्या, कर्नाटकसारख्या, बँगलोरसारख्या राज्यांमध्ये हिंदी भाषा सक्तीची नाही, मग महाराष्ट्रामध्येच हा निर्णय का घेतला? महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सर्वांवरती लादून या सरकारला नेमकं काय दाखवून द्यायचं आहे? सर्व घटनेवर आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.